सगळ्या लोकांना विनंती करायला येतं. कोणाला विनंती करायला येतं? भक्ताला विनंती करतात भगवान रामचंद्र प्रभू. हे देवाचं त्या ठिकाणी काय आहे? मोठेपण आहे. कारण लहान व्यक्तीला विनंती करणं हे शोभत आहे का? पण आपल्या भावाचं त्या ठिकाणी दान मागून घेण्यासाठी देव त्या ठिकाणी भक्ताला विनंती करायला येतात, हनुमंता लवकर त्या ठिकाणी तुला जावं लागणार आहे आणि ते कार्य करण्यासाठी फक्त आणि फक्त तू एकटा काय आहेस, पात्र आहेस त्या ठिकाणी ते कार्य करण्यासाठी. तुझ्याच्याने ते शक्य आहे, बाकीच्या कोणासाठी हे का कार्य शक्य होऊ शकत नाही. म्हणून आता तुला विनंती आहे, माझ्या भावाचं दान मला परत करण्यासाठी हनुमंता लवकरात लवकर तुला गेलं पाहिजे आणि जी सांगितलेली जी दिव्य औषधी आहे ती त्या ठिकाणी तू आणली पाहिजेस, असं भगवान रामचंद्र प्रभू रामचंद्र हनुमंतरायाला विनंती करतात. पुढे काय व्हायले?
आणि समुद्र ओलांडोनी आसका जेने पालती केली लंका, बेदरा लाविला दशमुखा जो हनुमान देखिला सरसावला.
आणि मग हनुमंतरायाने केवढे पराक्रम केले तर आपण ऐकलंय. काय केलेले? कारण शंभर योजन एवढा विस्तीर्ण असणारा जो काही सागर आहे, कारण हा सागर त्या ठिकाणी उल्लंघन करून लंकेमध्ये प्रवेश करून असणारा अनेक कार्य त्या ठिकाणी काय केलंय, सीताई साहेबांचा शोध लागलाय आणि एवढं महान कार्य त्या ठिकाणी हनुमंतराय करू शकतो. मग हे द्रोणगिरी पर्वतावर जाऊन ही औषधी आणलं त्या ठिकाणी हनुमंता तुझ्यासाठी काय वेगळं कार्य करू नाही, तू त्या ठिकाणी तो करू शकतोस, असं त्या ठिकाणी भगवान रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला बोलायले. तर
हनुमान साठो पता जीवी सूरत दुंबी काटिल्या देवी, पुष्पवृष्टी केली अवघी निज वैभवी कपिंद्रा.
आणि मग बघा, कुठल्याही कार्याची जर त्या ठिकाणी सुरुवात असेल, सत्कार्याची सुरुवात असेल, तर आपण काय करत असतो, त्या व्यक्तीचं अभिनंदन करत असतो, त्याला शुभाशीर्वाद देत असतो. आणि हे तर भगवंताचं कार्य आहे, म्हणून आकाशातून तेहतीस कोटी देव सुद्धा त्या हनुमंतरायावर पुष्पांचा वर्षाव करायला येतं.
सत्वर जावनी कपीपती औषधी आणिल निश्चिंती, सौमित्र उठविल मारुती उदया गबस्ती न येता.
आणि मग देवाला विश्वास आहे रामचंद्र प्रभूला, कारण माझा जो हनुमंतराय आहे हा काय आहे, ज्याला आपण बुद्धिमत्ता वरिष्ठ म्हणतो, कारण जे बुद्धिमत्ते असणारं सर्वश्रेष्ठ दैवत आहे. हनुमंतरायासारखा बुद्धिमान प्राणी ह्या जगात दुसरा कोणता नाही. आणि ते निश्चित हे कार्य त्या ठिकाणी काय करतील, सहज शक्य त्यांच्याजण होईल. कारण जे कार्य करायचं आहे याच्यासाठी वेळ पुरेसा नाही, फार कमी असा अवधी आहे. सूर्य उदय व्हायच्या आत म्हणजे त्या ठिकाणी परत आलं पाहिजे, तरच असणारे माझ्या भावाचे लक्ष्मणाचे प्राण वाचतील, अन्यथा त्या ठिकाणी लक्ष्मण वाचू शकणार नाही. आणि हनुमंता हे कार्य त्या ठिकाणी तुला करायचं आहे असं ते बोलतात.
लक्ष्मण उठली आजान श्रीराम स्वय आपण, निमेषार्थे वदिल रावण राजी बिभीषण स्थापिल.
आणि देवाला त्या ठिकाणी दुःख काय आहे? एकच दुःख आहे. कशाचं दुःख आहे? कारण माझ्या भावाचा असणारा मृत्यू ओढवलाय. आता खरोखर मृत्यू ओढवला आहे का? कारण भगवंताला हे फक्त आपण ऐकलेत ओव्या, काय करायचंय? लोकनाट्य विडंबन. कारण लौकिक दाखवायचं फक्त. कशासाठी? भावाभावामध्ये प्रेम निर्माण झालं पाहिजे म्हणून हे नाटक आहे देवाचं. खरोखर देवाचा भाऊ मरणार आहे का? अद्यापही मरणार नाही. पण भावाभावामध्ये प्रेम निर्माण झालं पाहिजे. तुम्ही आम्ही कलियुगामध्ये त्या ठिकाणी एकमेकावर तेवढं प्रेम वाढवलं पाहिजे म्हणून भगवंताला हे सांगायचंय. कारण माझा भाऊ त्या ठिकाणी काय काय आहे? दुःख सागरामध्ये पडलाय आणि मग आता तो कशा कशा रीतीनं वाचवला पाहिजे ही चिंता त्या ठिकाणी कोणाला आहे? देवाला आहे. म्हणून त्या त्या ठिकाणी देवाचे हे कसोशीने प्रयत्न आहेत. पुढे काय सांगायला येतं?
फिटेल सकळांची साकडी, तुटेल देवांची बांधवडी, आणोनी अमरतवाडी स्वर्गी गुढी उभारती.
आता एवढंच कार्य आहे का त्या ठिकाणी भगवान रामचंद्र प्रभूचं? कारण लक्ष्मण राय उठले तर सगळ्या जगाला आनंद होईल. आणि मग राम काय करतील? रावणाला मारतील. रावणाला मारायचं काम एकटं त्या ठिकाणी देवाला रामचंद्र प्रभूला जमेल का? हा आपला प्रत्येक लोकांचा काय आहे? गैरसमज आहे. याच्या अगोदर अनेक योद्धे होऊन गेलेत ना, रावणाचा वध करण्यासाठी अनेक पराक्रमी लोक होऊन गेलेत. कोणला? परशुरामाला सुद्धा रावणाचा वध करता आला असता, नवे नवे वालीला सुद्धा रावणाचा वध करता आला असता. पण भगवान रामचंद्र प्रभूला काय करायचंय? फक्त रावणाचा वध करण्यासाठी त्यांचा अवतार नाही. अहो तुमचा आमचा त्या ठिकाणी जड जीवाचा उद्धार करण्यासाठी नवे नवे पशु पक्षी असतील, हजारो वर्षासाठी वर्षापासून जे दगडशिळा होऊन बसलेले आहेत अहिल्या मातेचा उद्धार, हे असंख्य गोष्टी देवाला करायच्या म्हणून त्यांचा उद्धार आहे. पण लौकिक फक्त दाखवण्यासाठी राम त्या ठिकाणी रावणालाच मारणार साठी अवतार कार्य झाले, ही चुकीची संकल्पना आहे. ही तुमचा आमचा उद्धार करण्यासाठी, जड जीवाचा उद्धार करण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचा अवतार आहे असं ते वर्णन करायला येतं.
ऐसा सरसावला वानर करोनी राम नामे भुभुकार, काय बोलिला उत्तर श्री रघुवीर परिसत.
आणि मग हनुमंतरायानं असा जय जयकार केला रामाच्या नावाचा, कसा? प्रभू रामचंद्र भगवान की जय असं म्हणले हनुमंतराय. आणि लगेच त्या ठिकाणी उड्डाण घेण्यासाठी हनुमंतराय सज्ज होतात. पुढे काय व्हायले?
लोटांगण श्रीरामचरणा करुण वादला जाना, सावधय कर रघुनंदना विज्ञापना हे माझी.
आणि मग आता भगवंताचा जर आशीर्वाद तसा पाठीशी असेल तर कुठली गोष्ट अशक्य आहे असं हनुमंतराय म्हणाले. तर देवा तुमचा जर एवढा आशीर्वाद माझ्या पाठीशी असेल तर कुठलंच अशक्य कार्य मला त्या ठिकाणी नाही असं हनुमंतराय बोलले. आणि ऐका म्हणले त्या ठिकाणी माझी काय विज्ञापन आहे, काय म्हणाले हनुमंतराय?
स्वामी सेवडी कोण चिंता दिव्योषधी समर्था, मज सारिका दूत असता क्षणार्धा निन.
आणि मग हनुमंतराय बोलायले तर कारण स्वामी एवढं.
त्या ठिकाणी तुमच्या बंधूच्या मरणाची तुम्हाला काय भीती आहे म्हणले त्या ठिकाणी. आणि एवढा त्या ठिकाणी माझ्यासारखा, कारण एक सेवक तुमच्या पाठीशी असताना तुमच्या भावाच्या मृत्यूची तुम्हाला काय काळजी नाही. हा हनुमंत येनकेन स्वरूपात का होईना सूर्य उदयाच्या आत असणारी, कारण ही जीव द्रोणागिरी पर्वतावर जी असणारी वनस्पती आहे हा सहज त्या ठिकाणी मी घेऊन येईल असं हनुमंतराय बोलायले तर.
ऐके नरवीर पंचानना जनी विकळ करीसी मना, तुझे नामे दिनजना अंगवन जाना धैर्याची.
आणि मग काय सांगायला तर हनुमंतराय बोलायले तर काय म्हणाले तर, देवा तुम्ही एवढं त्या ठिकाणी कशासाठी म्हणाला त्या ठिकाणी तुम्ही फार खचलात म्हणले त्या ठिकाणी, कारण माझा बंधू मला प्राप्त झाला पाहिजे, माझा भाऊ माझा भाऊ काय करायला म्हणले, कारण लक्ष्मणराय असेल मी असेल, कारण ज्या व्यक्तीच्या मुखामध्ये अहोरात्र असणार रामाचं त्या ठिकाणी नामस्मरण आहे त्या व्यक्तीला मरणाची भीती नाही किंवा कशाचीच भीती नाही, कारण ती व्यक्ती चिरंजीव त्या ठिकाणी होऊन जात असते. आणि तुम्ही काय त्या ठिकाणी माझा भाऊ माझा भाऊ विकळ पडलाय असं म्हणालेत म्हणले, कारण रामाचं नामस्मरण ज्याच्या मुखामध्ये आहे कदापिही त्या ठिकाणी मृत्यू त्याला बाधा करू शकत नाही असं हनुमंतराय बोलायले ते.
तुझे नामे यश कीर्ती, तुझे नामे धृती विरक्ती, तुझे नामे अगाध शांती, प्राणी पावती रघुराया.
आणि मग सांगायले हनुमंतराय, कारण देवा तुमच्या नामामध्ये कारण एवढं सामर्थ्य आहे, कारण सर्व जे ह्या पृथ्वी तलावरले जे काही प्राणी मात्र आहे, जीवजंतू आहे, फक्त त्या ठिकाणी एकच करायचं काम आहे, श्रीराम जय जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम ह्या नावाचं जर त्या ठिकाणी त्यानं सतत नामस्मरण करीत राहिला तर कुठलीही त्या ठिकाणी व्याधी त्या ठिकाणी मनुष्याला बाधा करू शकत नाही. तर तुम्ही माझा भाऊ माझा भाऊ लक्ष्मण राय आणि त्याचे प्राण वाचवण्यासाठी हनुमंता तुला जावं लागणार आहे, एवढी त्या ठिकाणी चिंता करण्याची देवा तुम्हाला गरज नाही असं हनुमंतराय बोलतात.
नामी नाही जन्म मरण, नामी नाही निज पतन, नामी सदा स्वानंद गण पूर्ण नामचित गण रघुवीरा.
आणि मग एवढं असणार काय आहे, नामाची महती त्या ठिकाणी नाथ बाबा या ठिकाणी विशेष करायला तर, कारण आपले साधू संत अलीकडच्या काळात ते हे सांगून गेलेत ना, काय सांगून गेले तर नाम चांगले चांगले, कारण नामामध्ये जेवढं सामर्थ्य आहे तेवढं कशातच नाही. आणि मग जेवढे राम भक्त येत, कारण आपण दररोज आरती म्हणतो ना, किती वानर लोक आहेत देवा सगळं अठरा पद्म वानर करते भुभुकार, त्यांच्या मुखामध्ये नामस्मरण आहे. एवढं त्या ठिकाणी युद्धकांड तुम्ही आतापर्यंत ऐकलं, किती अध्याय झाले, बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस झाले, एका तरी वानराचा मृत्यू झालेला कोणी ऐकले का? का झालं नाही? कारण सतत असणारे त्यांच्या मुखामध्ये रामाचं नामस्मरण आहे, म्हणून मृत्यूचं भय त्या ठिकाणी रामभक्ताला कधीही बाधा करू शकत नाही असं हनुमंतराय बोलायले तर.
अत्यंत जडमुळ पाषाण नामे उदरले संपूर्ण, तेथे बापुळे मरण कोण श्री लक्ष्मण चिंतावया.
आणि मग काय आहे, अहो मनुष्यच काय त्या ठिकाणी नामस्मरण स्मरणानं उद्धरून जाईल ह्यात नवल नाही. कारण ज्या दगडाच्या शिळेला स्पर्श नवे नवे चरणाची धूळ ज्या शिळेवर पडते आणि त्या धूळ पडल्यामुळे ज्या शिळेचा उद्धार होतो, एवढं त्या ठिकाणी नामामध्ये सामर्थ्य आहे. मग तुम्ही काय त्या ठिकाणी माझा भाऊ त्या ठिकाणी विकळ पडलाय आणि माझ्या भावाचा प्राण मला मिळाला पाहिजे अशी चिंता देवा तुम्ही करण्याची गरज नाही, असं हनुमंतराय बोलायले. तर
मुख्य औषधी सकळ जनी नामामृत संजीवनी नामे निर्मुक्त भवबंधनी चूडामणी नरवीर.
आणि मग तसंच असतंय बघा. काय असतंय माहितीये का, आपल्या आजाराचं औषध आपल्या जवळच आहे. आपल्याला परभणी आयसीयू मध्ये ऍडमिट होण्याची गरजच नसती. पण आपण काय करत असतो, सोडतो त्या ठिकाणी एक आणि करतो एक त्या ठिकाणी. उदाहरण सांगेल एक विनोद म्हणून. काय असतंय माहितीये का, आपला देव राहिला एकीकड आणि आपण तो शोधायला एकीकड. जुन्या काळामध्ये म्हातारबाई होत्या आणि ते जुन्या काळातल्या म्हाताऱ्या काय करायच्या, त्याला ते लुगडं म्हणायचं बघा, लुगडं. मग दोन तुकडे एकत्र करून ते सुईनं शिवायच्या आणि ते परिधान करायच्या जुन्या काळामध्ये बरं का. आता नाही, साडी नाही कोणी तसं करीत. आणि मग त्या बाईची, त्या म्हाताऱ्या बाईची सुई घरामध्ये हरवलेली असते आणि शिवता शिवता ती हरवलेली असते त्या बाईची सुई. आणि हरवल्यानंतर काय होतं, अंधारात वयोवृद्ध असल्यामुळे तिला सापडत नाही ती सुई. इकडं पाहू का तिकडं पाहू, इकडं पाहू का तिकडं पाहू, ती थोडा वेळ विचार करते. आणि मग जुना काळ होता, अंधार पडलेला होता, सुई काय सापडणार. म्हणून आजीबाई अंगणात आल्या समोर रस्त्यावर, तिथे ग्रामपंचायतचा लाईट लावलेला होता, तिथं थोडा प्रकाश दिसला तिला. मग तिथं ती सुई चाच पडून बघू लागली आजीबाई. आता सुई कुठं हरवली होती? घरात हरवली होती. घरामध्ये अंधार होता, पण बाहेर आल्यानंतर तिला उजेड दिसला. तिला वाटलं आता उजेडात तरी सुई सापडत. सुई सापडणार नाही ना, सुई सापडली, पडली अंधारामध्ये, पण तिला वाटू लागलं ती उजेडात सापडल. तसा प्रकार झालाय आपल्या आपल्याकडं. आपला देव बाजूला राहिलाय, पण आपण शोधायला दुसरीकडं. तसं त्या ठिकाणी हनुमंतराय म्हणले तेव्हा असा प्रकार त्या ठिकाणी नाही. ज्याच्या मुखामध्ये नाम आहे, जवळच आहे तुमच्या खिशात, लक्ष्मणरायाच्या सतत मुखामध्ये रामाचं नामस्मरण आहे. म्हणून लक्ष्मणाला त्या ठिकाणी जन्म मरणाची बाधा त्या ठिकाणी कधीच त्या ठिकाणी बाधा करणार नाही. तेव्हा तुम्ही काळजी करण्याची गरज नाही, असं हनुमंतराय बोलायले.
कायसे ब्रह्मशास्त्राचे बळ, कायसे बापडे काळ, मृत्यूचे मार्ग सबळ नाम केवळ रघुनाथ.
आणि मग सांगायला येतं, कारण ज्याच्या मुखामध्ये सतत नामस्मरण आहे, कारण त्याच्याजवळ कुठलीच त्या ठिकाणी मृत्यूची बाधा काय आणि कशाचीही बाधा काय, कारण काळालाही त्या ठिकाणी परत पाठवण्याचं सामर्थ्य कोणामध्ये आहे? नामामध्ये आहे. कारण आपण त्या ठिकाणी इथंच आपण कमी पडतो ना. आपल्याला एकाग्र चित्तानं जर नामस्मरण करायचं म्हणलं तर किती वेळ शक्य होणार आहे आपल्याच्यानं? आपण असंख्य ते साधना करतो, आपण भक्ती करतो, त्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न करतो, पण आपल्याच्यानं ते शक्य होत नाही. आपण आपल्या गुरुने दिलेल्या काय म्हणतात मंत्राचा आपण जप करण्याचा प्रयत्न करतो, पण किती वेळ मन एकाग्र होत असेल? एक माळ होस तर, दोन माळ होस तर, तीन माळी होस तर नामस्मरण आपल्याच्यानं घडतच नाही. कुठेतरी मन काय होतंय, विचलित होतंय. मग आपल्याकडे नामस्मरण नसतंय, म्हणून त्या ठिकाणी आपली कुठलीही गोष्ट शक्य होत नाही. म्हणून त्या ठिकाणी आपण सहज काळाच्या जबड्यात सापडले जातो. पण ह्या ठिकाणी देव लोकांचं किंवा लक्ष्मणरायाचं राम रामाच्या भक्ताचं त्या ठिकाणी तसं नव्हतं. फक्त काय शिंक जांभळी खोकला एवढाच वेळ त्यांचा नामस्मरणाशिवाय जात होता, म्हणून त्यांच्या जीवनामध्ये दुःख प्राप्त होत नव्हतं असं हनुमंतराय म्हणाले. तर
ऐसे असोनिया स्वामी माझा दिली तुम्ही, तरी दिव्य औषधी आणीन मी ज्या दुर्गमाती लोकी.
आणि तसं तुम्ही म्हणालात ना स्वामी, कारण तरीही त्या ठिकाणी तुम्ही निश्चिंत राहा म्हणले. तुमची आज्ञा आहे ना, मी त्या ठिकाणी सूर्योदय व्हायच्या आत द्रोणागिरी पर्वतावर गेलं पाहिजे. तिथं असणारी जी दिव्य औषधी आहे संजीवनी नावाची, जेणेकरून त्या ठिकाणी लक्ष्मणाचा प्राण वाचेल, ती त्या ठिकाणी मी औषधी आणण्याचं कार्य तुमचं निश्चितपणाने करील असं हनुमंतराय भगवान रामचंद्र प्रभूला ग्वाही देऊ लागलेले.
चिंता न करी रघुनाथा, चित्ता दुःख ने सर्वथा, चिंतेचे बाण हृदय घेता दुःखावस्था निवार.
बघा काय सांगायला येतं, कारण देवा तुम्ही कुठल्याही गोष्टीची त्या ठिकाणी काय करण्याची गरज नाही, चिंता करण्याची गरज नाही म्हणले. काय होत असते माहितीये का, चिंता जी असते माणसाला, आता हे हे सांगणं खरोखरच हनुमंतरायानं रामासाठी सांगितलं असेल का, रामाला चिंता लागली असेल का? मग आपला ह्याच गोष्टीचा गैरसमज असते. जे रामायण लिहून ठेवलंय का ते हनुमानासाठी आणि रामासाठी आहे, ते त्यांच्यासाठी नसतंय हो, ते आपल्यासाठी लिहून आपल्यासाठी सांगितलेलं आहे. कारण त्यांनी काय सांगितलंय, संसारात आलेल्या जीवाला चिंता करण्याची अजिबात गरज नसती, फक्त त्यानं एकच केलं पाहिजे, माझ्या नामाचं नामस्मरण केलं पाहिजे. पण आपण ते करीत नाही, आपण विनाकारण चिंता करीत बसतो. आणि मग ती चिंता काय करीत असते माणसाला, जिवंत माणसाला ती चिंता काय करीत असते, सतत त्रास देत असते. नवे नवे ती जिवंत माणसाला जाळीत असते. कोण? चिंता. पण ज्याला आपण चिता म्हणतो ना, चिता, ती मेलेल्या माणसाला जाळीत असते आणि चिंता जिवंत माणसाला जाळत असते. म्हणून माणसानं कधी जीवनात चिंता केली नाही पाहिजे, फक्त आणि फक्त भगवान रामचंद्र प्रभूचं चिंतन केलं पाहिजे असं ते बोलायले. तर
चिंता संचरल्या शरीरी सुख नेदी तिळवरी, लागता चिंतेची लहरी सुरासुरी कापिजे.
आणि मग कुठल्याही गोष्टीची माणसाला एका गोष्टीची चिंता लागाव, काही त्या ठिकाणी चिंता लागली की माणसाला त्याच्याशिवाय दुसरं काहीच आठवत नाही. आता याच्यातच उदाहरण सांगू, रावणाला काय झालं होतं? चिंता लागली होती. कशाची? रामापासून मला माझ्या मृत्यूचं भय आहे. एवढा तो राममय झाला, एवढा राममय झाला, ती चिंता लागली पाहिजे माणसाला. पण माणसाला आपल्याला ती चिंता लागत नाही ना, आपल्याला वेगळी चिंता लागती, आपल्याला लागती उद्याची चिंता लागती. कारण उद्या आपण काय काम केलं पाहिजे, कुठून त्या ठिकाणी आपल्या उपजीविकेच्या साधनाची चिंता लागते आपल्याला. आणि मग ती चिंता कुठल्याच प्रयत्नाने त्या ठिकाणी दूर होऊ शकत नाही, ती वरचीवर त्या ठिकाणी वाढत जाते आणि पर्यायानं माणूस मग चिंतेनं अधिक क्रश होत जातो. म्हणून माणसाने जीवनामध्ये कधीही चिंता केली नाही पाहिजे, फक्त रामप्रभूचं त्या ठिकाणी चिंतन केलं पाहिजे.